फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आले आमचे पप्पा लवकर <laughs> दुकानामधून. रोज लेट येतात, म्हणजे ना रोज संध्याकाळचे 10:30 11 वाजता येत्या.
पाऊस होतो म्हणून.
आणि आज पावसाचं वातावरण होतं, तर मग त्याच्यामुळे आज पप्पा लवकर आले. आणि इकडं आमचा चाललाय स्वयंपाक. आज पप्पाच्या आवडीचा स्वयंपाक आहे. आम्ही ना दुपारी जेवण केलं, त्याच्यामुळे आम्हाला भूक नाही आहे. त्याच्यामुळे पप्पाच्या आवडीचा, आम्हाला जेवायचंच नाही काय नाही.
मग जेवू नका ना.
आम्हाला नाही जेवायचं, तुमच्यासाठीच खास बनवतोय.
पप्पाच्या आवडीचा शिरा आहे आणि पप्पाच्या आवडीचं बेसन, पप्पांना हा पप्पांना पिठलं जास्त आवडत, म्हणजे बेसनाचे कोणते पण पदार्थ जास्त आवडत आहे.
बेसन पोळी आणि शिरा.
त्याच्यामुळे पिठलं, चपाती आणि शिरा करणार आहे.
आणि शिरा.
आणि दुपारी आम्ही म्हणजे आता पर संध्याकाळी जेवलो होतो मेथीची भाजी आणि चपाती बनवली होती.
हा, मेथीची भाजी आणि पोळ्या बनवल्या होत्या म्हणून आम्हाला भूकच नाही अजिबात.
त्याच्यामुळे आम्हाला एवढी काही नाही, म्हणजे मला आहे थोडी, मी थोडी शिरा खाणार आहे.
मी काहीच नाही खाणार बाई, मला भूकच नाही. मापात कर शिरा.
हा, शिरा मीच बनवणार आहे थोडासा.
पिठलं पण लय भारी झालं.
आणि वास भारी आलाय.
म्हणूनच म्हणते.
आणि मिस्टर बसले वीराला घेऊन, इकडं दिसत असेल वीराशी खेळत आहे.
वीराने आज लयच कला केली बाई, तिला लय राग आला होता, इतका राग आला,
दुपारी आजी, दुपारी मम्मी गेली ना, तर मम्मी गेली का ती लय रडते, इतकी
रागच काढला तिने डायरेक्ट. तेच राग काढला अगं तिनं.
आणि आम्हाला पण वाटायचं ना, म्हणलं एवढी का बरं रडती, काय झालं काय झालं, तिला काहीच नाही होत.
हा, पोटबीट दुखतो काय?
असं मम्मी गेली ना ती तर त्या दिवशी नाही त्रास देते आम्हाला
मला असं वाटलं पोटबीट दुखतं का तिने, ते नाही का ग एकदा तिचे पप्पा बी लय उशीर आले तसंच केलं.
आणि हे तिचे पप्पा उशीर आले की तेव्हा तशीच करायची.
तशीच कर. आता मी तर पोळ्या करते, तू पिठलं कर.
तिकडे शिरा करेल मग, नाही तर तसं तिकडं बी होईल, मधल्या गॅसवर ठेवलं.
पप्पाला ते विचारायचं होतं ना, एका बाईने कमेंट केली होती ना,
हा, पप्पाला विचारायचं ना
काय ते?
त्या कमेंटला लय लाईक आले होते.
कमेंट. ते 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 म्हणले तुमच्या पप्पांना कसं वाटतंय घराबद्दल, पप्पाचा घराबद्दल इंटरव्ह्यू घ्या म्हणे.
हम्म.
कसं वाटतो?
छान वाटतं.
छान वाटतो.
मम्मीच आम्ही रोजच ऐकतो म्हणे, पण पप्पांचं बोलणं आम्हाला ऐकायचंय, पप्पांना कसं वाटलं?
मला एकदम छान वाटलं. जिंदगीत कसं आहे, बंगल्यात राहायला मिळत आहे ना मग.
कोणामुळं भेटलं ते सांगा ना.
ते माझ्याच मुळं.
तुमच्या पण पोरीनं काही त्याच्यासाठी केलं काही ते नाही का?
हा, कोणी केलं तरी पण मग माझ्यामुळं झालंय ना ते.
हा, पप्पामुळेच झालंय ते.
ते झालं तुमच्यामुळंच बांधला.
पण पोरीचं कौतुक वाटतंय का असं त्यांना म्हणायचं होतं.
हा, मग पुरीचं कौतुक वाटतंय ना मग.
त्या म्हणले पोरीबद्दल काय वाटतंय तुम्हाला ते आम्हाला सांगा.
मला चांगलं वाटतंय.
अहो, पोरीबद्दल कसं वाटतं तुम्हाला? आता मुलगा असत, मुलाने एवढं बंगल्यात आणलं असतं तुम्हाला?
ते कसं राहतं माहिती का, मागल्या जन्म तिच्यावर मा कर्ज असेल म्हणून ते आता फेड चालू आहे.
ते कर्ज मी आता फेडलं असं पप्पा म्हणते मला.
असं फेड आहे ती.
म्हणून तुमच्या पोरीने तुमच्यासाठी बंगला बांधला.
बंगला बांधला असं आहे ते.
म्हणून असं पप्पांचे म्हणजे असं पप्पा म्हणते मागच्या जन्मात आहे ना यांचं कर्ज असं.
आणि ते फेडून दिलं आता.
हा, असे आमचे पप्पा म्हणते.
हा.
पण बंगल्यात राहिलं कसं वाटलं?
एकदम अगदी सुंदर.
पण भारी भारी वाटलं का?
भारी वाटलं का? कशी आयुष्य वाटलं?
एकदम भारी वाटलं मला.
म्हणजे इकडे हा ना.
कधी स्वप्न पाहिलं होतं का तुम्ही असे बंगल्यात राहशाल?
नाही, अजिबात नाही.
कधीच नाही.
मी स्वप्न नाही, गाडीचं नाही, कायच पाहत नाही.
पप्पा स्वप्नच नाही पाहत.
स्वप्न हे पाहतच नाही.
पण अचानक भेटलं तुम्हाला.
अचानक भेटलं ते.
धन लाभ.
धनलाभच म्हणायचं तो आता.
पप्पांच्याच विषयामुळे झाला. पप्पा काय म्हणे, तुम्ही चौघी पोरे आले आले का म्हणे, तुम्हाला इथं मी ना एक हॉल बांधून देतो म्हणे.
हा.
वावरात हॉल बांधतो म्हणे.
तुम्ही झोपायला बी पहिला तिकडेच जायचे म्हणे.
तिकडे जा म्हणे. हा, फक्त एक नुसतं मोठा हॉल बांधून म्हणे, असं त्याच्यात रुमा बिमा काहीच नाही काढणार.
हा.
डायरेक्ट हॉल बांधायचा.
आणि डायरेक्ट जायचं आणि तिकडे झोपायचं.
हा, असं पप्पा म्हणले होते.
आहे ना पब्लिक स्कूल इकडे जवळ दोन एक मिनिटाचा रस्ता.
दचकली ती तुमच्या शिकायला. आमच्या बिरा दचकले.
काय बाई, काय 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 काय, अगं बाई, दचकली.
हो, बाय बाय बाय
चल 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 आमच्या.
मिस्टर शिकले आणि ती दचकली.
हा, पप्पाने मारलो, पप्पाने मारलो.
अगं माझ्या बाबड्या गं.
इकडे पाहिजे.
ओ मारलो मारलो.
इकडे पाहिजे. हो, इकडे इकडे इकडे.
दचकला पिल्लुड्या तू, दचकला.
हे बघ, हे बघ, हे बघ, ए, सपना
आपला व्हिडिओ पाहिजे ना व्हिडिओ.
हे बघ, हे बघ.
मावशी, सपना मावशी.
चला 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 चला.
हो, नाही, सपना मावशी,
नाही,
कोण ग?
सपना मावशी, कोण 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 कोण?
कोण आहे ग? कोण ग माझ्या सोन्या? ना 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 ना.
दचकली ती.
चल, चला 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 चला.
बाई.
चल.
ए, चला बोलू जायचं आपल्याला, चला बोलू जायचं, चला बोल बोल.
मामा मामा
ना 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 ना, पप्पांनी शिकवले ग. ना ना ना, पप्पांना मानायचे का असं? हा? कशाला शिकवत्या?
हो हो. अरे काय बाय.
हा हा, शिकले मोठ्याने पिल्लू जवळ, मोठ्याने शिकले.
हा, दचकली.
आता नाही राहणार.
चला आपण बाहेर जाऊ, बाहेर बाहेर.
बाहेर बाहेर. हा हा.
असं बाहेर जाऊ बाई, आम्हाला बाहेर जायलाच आवडत
खाली पडलं बघ.
चला चला, बाहेर जाऊ, बाहेर जाऊ, बाहेर जाऊ.
बाई.
किडे असतील बर.
जाऊ द्या बाई, ती बाहेर गेल्याशिवाय शांत नाही राहत.
हा,
किती ग पप्पा मोठ्याने शिकले बाई. हळू शिकायचं ना तुम्ही.
हा.
काय बाबलं?
डचकली डचकली.
दचकली ती.
दचकलं. काय झालं धर.
तिचा डचक दिवस काढावा लागेल बाई.
को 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 को.
पप्पा शिकले होते ना मोठ्याने.
आणि तू दोनदा शिकली तेव्हा ग आम्ही नाही डचकायचं का?
हा हा
तू दोनदा साठ साठ पप्पा सारखी शिकली. हा हा,
हा हा, पप्पा ग बघून
हा.
पप्पा कशी डचकले?
कशी करते, कसे केलं होतं पप्पांना.
तू शिकल्या पप्पा डचकले का? डचकले.
सांगते ती.
हा म्हणते हा ना.
हा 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 हा
हम्म.
ओ ओ ओ ओ ओ.
हा हा.
एकदम पुढे हळू शिकत जा, पप्पाला रुमाल लावून.
अरे मी दुसरी तोंड करून शिकलो तरी आता काय नाक दाबावा.
तरी पण ते आवाज येतो, आवाज.
हा हा, मोठ्याने शिकणार आहे का?
हा.
हा, पप्पा कसे? हा हा, मारा पप्पाला, मारा मारा.
हा हा, मारायचं मला मला मला.
कसा हात केला पाहिलं का?
कसं रे बाबू?
कशाला मोठ्याने शिकत आहे?
हा
या
दचकून दिला तुम्ही,
बर
दम देते पाहिलं आता.
दचकून दिला.
दम देते, दम
बर बर
हा,
देते.
बर बर. आता नाही हा, आता नाही हा, आता नाही नाही नाही
कशाला मोठ्याने शिकतो?
ये खाली खाली.
नाही
हा बाई, हा पप्पांनी डचकून दिलं.
म्हणजे बबड ग, हुशार बबड बाई, छान छान बबड.
पप्पानी हा डचकून दिलं. हा कच कच मारलो, कच कश.
हा हा
थांबव केशी.
गेला वाटतं पाऊस.
गेला पाऊस आता.
गेला.
विरा तर रडू गेलं.
हा.
विराच्या बाहेर आल्यावर.
तिला ना बाहेरच आणायचं, ती रडायला लागली का बाहेर आणलं की खुश होते.
हा
किती रडत असले तरी बाहेर पाहून शांत होते. तिला बाहेर लय आवडत. चला घरात जायचं आता.
ती भाजी इकडे घ्यायला लागत होती, खराब होऊन जाईल सगळे.
हा, आजीला
इकडलं काम झालं असं याच.
हा, आजीला पाहून तर लई आता येत बाई.
सांगते आता, आजीला सांगू राहिली आता, आजीला सांगत ग.
आजीला पाहून. पप्पा बाबाला
काय आहे?
बाबाला सांग.
सांग.
I पिल्लो, I पिल्लो, I पिल्लो, काय आहे?
कोणी मारलं सांग बरं, सांग बाबाला सांग.
हा, कोणाला मारायचं?
पप्पानी मारलं.
कोणाला मारायचंय?
गठडा
हं? कोणाला मारायचं?
भूर भूर भूर
दूर जायचं का?
हा
भूर जायचे बाबा बरोबर भूर जायचं.
आणि चला दूर जायचं.
चला.
हा
बोर कुठे दाखव बरं आपली.
गरम झालं तिला, तिला फार गरम झालंय माय ना घाम.
गरम झालं गरम. मध्ये चला हवेशीर थोडा.
हा अगं बाई.
वातावरण गरमच आहे आज. आपली बोर कुठे आहे? मोठी गाडी कुठे दाखव.
कुठे भूत पप्पा सांग, बाबाला सांग.
आपली बोर कुठे आहे? हा, बोर जायचं, जायचंय का? हा, जेवण झालं जायचं हा? जेवण झालं जायचं बोर. तू येणार आहे?
हा वीरा येणार बाबा बरोबर.
तुला यायचंय? बोर येणार आहे?
भूत जायचं आपल्याला.
जायचं जायचं.
आजी काय करती?
मी पोळ्या बनवते पिल्लू.
हा.
आजी काय बनवती बाई?
ए पिल्लू.
पप्पाच पप्पा बघ बरं.
चल आणि चल आणि चल बाबडं,
पप्पाने काय केलं सांग बरं पप्पा.
काय केलं तू पप्पाने? काय केलं?
चल ना ये पिल्लू.
काय केलं तू बाबूला? काय केलं तू पप्पाने?
तुमच्या पाहायचंच नाही तिला.
हम्म.
केस सोड बाबला.
मामाची केस सोड, केस मामाची केस सोड. हा गं माझी पिल्लू. हा पप्पाने मारलो मारलो. हा कशी मारलो बाबू, कशी मारलो? तू मारती, मारायचंय तुम्हाला.
हा, असं.
को को काय कोलायचं को को यायचं धर भाऊ, तिला यायचंय माझ्याकडे.
यायचं आता. हा हा आता पप्पाच आहे ना, मम्मीला नाव सांगू. हा पप्पाची मम्मीला नाव सांगू. हा
चुकून झाला मग काय बाई.
लयच हुशार.
बाप्पा, ए बाप्पा कुठे राहतो?
हल्ला करतील.
हे बघ, हे बघ. बाप्पा जय जय बाप्पा केला तो.
तू सरकली
इकडे बघ ना, इकडे बघ.
आला सगळ्यांना झालं.
तू चपाती बनवते थोडंच बन.
जय जय बाप्पा. हे बघ. डुडुम. बाप्पा.
मी घेते तिला. चो बाबू चा. हा चो चो चो.
आपण बाहेर जाऊ ना, चल बाहेर. बाहेर जाऊ. पप्पाची नाव घे शांती.
चला.
पप्पा तर जायचे पण. हा हा सोनलं ग. बाबा कुठे? बाबा, बाबा.
काय काय?
बाबा.
ओ, काय?
इकडे बाई बाई.
हा.
अगो बाई. हा ना.
तुम्ही म्हणले ना दचकत नाही ती तुमच्या शिकायला.
गचकली ना ती.
आज दचकली.
हा, पप्पा असे शिकले.
पप्पांनी आणि मी जेवण केलंय. आता आमची विरामध्येच रडायला लागली, मग आम्ही काय पटकन स्वयंपाक केला, खाल्लं. म्हणजे पप्पांनी आणि मी जेवण केलंय, आता मिस्टर करणार आहे जेवण. चला, आजचा व्हिडिओ इथेच संपवतो, कारण मधी मग असे व्हिडिओ स्टार्ट केला होता आणि आमच्या पप्पा काय जास्त कॅमेरे पुढं बोलती नाही. आमची मम्मीला कसं सवय होईल आणि पप्पा जास्त म्हणजे मधून मधून कॉमेडी करतात आमचे पप्पा, पण असं जास्त कॅमेरे पुढं नाही बोलती. तर कमेंट आली होती म्हणून मग आज पप्पा पण लवकर आले होते, तर म्हटलं आज थोडासा काढू पप्पांचा व्हिडिओ. तर चला मग, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा.